नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यात शेगवे गावामध्ये नदीला पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय विशेषतः अंत्यविधीसारख्या गंभीर प्रसंगी मृतदेह हो नदी ओलांडून नेताना जीव धोक्यात घालावा लागतोय गावाजवळून वाहणारी नदी ही परिसरामधला एकमेव मार्ग आहे आणि ह्या नदीवरती अजूनही कुठलाही पूल बांधलेला नाही आहे परिणामी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नदीचं पाणी वाढतं आणि नदी ओलांडणं हे अजूनच धोकादायक ठरतं नुकत्याच एका अंत्यविधीच्या वेळी ग्रामस्थांना मृतदेह हो बांबूच्या चटईवरती ठेवून नदी पार करावी लागली त्यातनं शासन यंत्रणेच्या उदासीनतेवरती प्रश्नचिन्ह उभा राहिले आम्हाला आजारी व्यक्ती शालेय विद्यार्थी आणि मृतदेह हो घेऊन सुद्धा नदी पार करावी लागते पुलासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी सुद्धा केल्यात अर्ज दिले आहेत पण अजूनपर्यंत कुठलीही ठोस अशी कारवाई झालेली नाहीये असं सरपंच आणि ग्रामस्थांनी सांगितलं ह्या गावातील समस्या ही केवळ पूल नसल्यामुळे मृतदेह नेण्यापुरती मर्यादित नाहीये तर ती संपूर्ण आरोग्य शिक्षण आणि दळणवळणाशी संबंधित आहे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून पूल उभारणीचं काम सुरू करावं अशी मागणी केली आहे नमस्कार सिगेवे गावालगत एक येसू नदी वाहते तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे आज देखील एक मयात झालं शेगवागावामध्ये झालं तर शमशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता आणि नदीच्या लगत शेती पण आहे म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे नमस्कार मी उपसरपंच शेगवे आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं ला। एवढी शासनाला विनंती नमस्कार माझे नाव आहे सुनीता केला गावित आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचा किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उकरून जावं लागतं जर पास्त जा जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो आ, आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात ससरवाडीला पण आहे लहानपणापासून बघत आलं आहे आता आमचे मुले पण मोठे झाले आहेत तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे या, याने आम्हाला फार अडचणी येतात म्हणून आम्हाला पूल बांधून घ्यावे असं माझी विनंती आहे शासनाला